खाण्यामधून आपल्या आजार सगळ्यात जास्त येतात ते खाण्याच्या माध्यमातून. तर त्यामुळे असं आपलं म्हणणं चुकीचं आहे की मला कुठला आजार नाही. जेव्हा आजार असेल, नसला तरी एकदा 30 वर्ष 35 वर्ष झालं, 40 वर्ष वय झालं की आपण एक रुटीन चेकअप, तुम्ही पिक्चरमधले हिरो हिरोईन बघता, त्यांचं सगळं फॉलोअप, त्यांचं चेकअप चालू असतं, तेव्हा तेवढे फिट असतात. आणि एवढे फिट असून बी बऱ्याच जणांना अटॅक येण्याचे प्रमाण किती वाढले आजकाल. तुम्ही बघितलं असेल, किती मुलं, कितीतरी तरुण लोकांना हार्ट अटॅक येण्याचं कारण काय? आता श्रेयस तळपदे माहित असेल ना तुम्हाला, हिरो मराठी फिल्म, तो किती फिट आहे, ट्रेनर आहे, सगळं आहे. गोलमाल 3ची शूटिंग करताना त्याला मागच्या याच्यात अटॅक आला. का आला? डिप्रेशन. आपण म्हणतो मी दिसायला खूप खुश आहे, पण ऍक्च्युअली किती लोक हसतात रोज?
विचार सारखे मनात विचार.
आपण हसतो किती वेळा दिवसातून?
स्वयंपाक जरी करतो तरी आपण दुसरेच विचार करतो.
एक बोलू का मी?
हा, बोला बोला.
बोलू?
हा.
बायकांनी आहे ना अजिबात मनात ठेवायचं नाही. समोरच्यामुळे आपल्याला त्रास झाला ना, आपण समोरच्याला चार घोडे लावून मोकळं व्हायचं, आपण मोकळं व्हायचं.
यांच्याकडून शिकतो ही गोष्ट, यांच्याकडून शिकता येईल आपल्याला.
एकदम भारी. आणि आपण आनंदी राहायचो.
पण हा हे नेचर,
मला घरात पण काही नवरा काही म्हटला ना, नवऱ्याला म्हणावं, "ए बाबा, तू शांत बस, तू दोन खाय, मी चार खाते."
झाशीची राणी एकच असते ना, सगळ्यांनी झाशीची राणी, सगळी तलवार काढली.
सगळे जर तलवार घेऊन उभे राहिले सगळे पळून जातील.
सगळे.
सगळ्या बायका तलवार घेऊन उभ्या राहतील ते होऊन जाईल.